मित्रो, दिवाळीनंतर भेटतोय आपण आज परत एकदा नवीन विषय घेऊन. या अगोदर आपण टी ई टी दोन हजार पंचवीस जी काल एक्झाम झाली त्यावर एक सिरीज तयार केली होती, त्याचे व्हिडिओ आपण बघितलेत लास्ट मंथमध्ये. आपण दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढे एक्झाम झाल्या होत्या त्यातले मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पूर्ण सॉल्व्ह केले होते. आता आपण फोकस करतोय की सैनिकी शाळा परीक्षा जी आहे दोन हजार सव्वीसची, जी जानेवारीमध्ये होणार आहे, इयत्ता पाचवीचे मुलं ती एक्झाम देतात, तर त्याचा जो सिलेबस आहे गणिताचा त्याला आपण हात घालणार आहोत. तर ही सिरीज आपण आजपासून परत सुरू करतोय. तर बघूया, पहिला जो टॉपिक आहे तो number system आपण घेतोय. तर नंबर सिस्टीम मध्ये तुमचे जे क्वेश्चन असणार आहेत ते इंग्लिशमध्ये असणार आहे. इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी, आपले मराठी मीडियमचे विद्यार्थी एक्झाम देऊ शकतात. मी इंग्लिशमधूनच घेतोय, पण एक्सप्लेन करताना तुमचं मराठीतून एक्सप्लेन करणार आहे. आपले क्वेश्चन सर्व काय असणार आहेत ते इंग्लिशमधूनच असणार आहे. तर जसा वेळ मिळतोय आपल्याला घरी तसं आपण थोडा थोडा वेळ काढून आपल्या सर्वांसाठी आपण हे व्हिडिओ बनवून पाठवणार आहोत. तर बघूया number system. Number system जी आहे आपली, त्या सुरुवातीला येतोय natural number. कुठला येतो? Natural number. मित्रो, natural number आपण जी काउंटिंग करतो ना, वन टू थ्री फोर, एक दोन तीन चार, तर हे झाले तुमचे natural number. आता natural number मध्ये झिरो आपण का घेत नाहीये, तर झिरो हा एक्झिस्टच करत नाहीये, हम्म त्याला काउंट करण्यात काहीच अर्थ नाही, मग म्हणून आपण natural number मध्ये झिरो घेत नाहीये. तर natural number हा रिप्रेझेंट कशाने केला जातो, कशाने डिनोट करतात त्याला? natural नंबरला डिनोट करतात कॅपिटल एन. आणि या सेटमध्ये कुठले मेंबर असतात? सेट आपण महिरपी कंसानं कर्ली ब्रॅकेटनं डिनोट करतो, one two three four five six असे करत करत हे इन्फिनिटी पर्यंत असतात. काउंटिंग आपली काही थांबत नाही. तर याच्यामध्ये स्मॉलेस्ट natural number कुठला असणार आहे मग? हाय natural number. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, what is the smallest natural number? तर तुमच्या लेवलला तर तुम्ही काय सांगणार याचा आन्सर? वन सांगणार आहे, स्मॉलेस्ट नॅचरल. आणि लार्जेस्ट कुठला असतो? लार्जेस्ट natural number, तर तो आन्सर मध्ये काय लिहिणार तुम्हाला? इन्फिनिटी. इन्फिनिटी.
तर हे झालं नॅचरल नंबरच्या बाबतीमध्ये. याच्यानंतर आपण काही करणार नाही. या सेटमध्ये आपण काय करतो पुढे चालून की कुठलीही आपले जे कॅल्क्युलेशन असतात तर हे झिरो शिवाय कंप्लीट होऊ शकत नाही. मग सगळे जे अरिथमॅटिक कॅल्क्युलेशन असतात त्यामध्ये झिरो हा नंबर असतोच. मग झिरो जर आपण यामध्ये इन्क्लूड केला तर मग हा सेट चेंज होईल. तर मग हा सिक्वेन्स सुरू केलाय झिरो पासून, तर अशा नंबरला म्हटलेला आहे whole number. तर दुसरा पार्ट काय येतो मग natural number system मध्ये? पहिला आला natural number. number system मध्ये पहिलं जे आले ते natural number पहिला पॉइंट. दुसरा पॉइंट आला तुमच्या आला whole number. तर whole number मध्ये काय काय इन्क्लूड होतं मग? whole number हा जनरली डिनोट केला जातो, रिप्रेझेंट केला जातो डब्ल्यू न, कॅपिटल डब्ल्यू न. हे ध्यानात ठेवायचं. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन मध्ये विचारलेले असतात हे क्वेश्चन. आणि हे डब्ल्यू जे आहे हे whole number जे आहेत ते तुमचे झिरो पासून सुरुवात होती त्याची. तर zero one two three four five six seven eight up to infinity. आता याच्यामध्ये काय बदल होईल? तुमचा जो स्मॉलेस्ट आहे, स्मॉलेस्ट स्मॉलेस्ट नॅचरलच्या ठिकाणी काय येणार इथे आता whole number येणार. तर लहानात लहान whole number कुठला असणार आहे? झिरो. आणि लार्जेस्ट कुठला असणार आहे मग? लार्जेस्ट whole number, मोठ्यात मोठा whole number तो इन्फिनिटी. कारण हे कुठे काउंटिंग कोणीकडे चालली आहे तुमची? इन्फिनिटीकडे चाललेली आहे. तर दुसरा पॉइंट झाला number system मधला होल नंबरचा. त्यानंतर येतात पुढचे पॉइंट, पुढचे नंबर कुठले येणार ते? तर हे बघा आता हे झाले आपले सगळे पॉझिटिव्ह नंबर. तर आपण असं एक एक्झाम्पल घेऊया, जसं की आपण एखाद्या बिल्डिंग मध्ये जर चढत असू तर बिल्डिंग मध्ये आपल्याला लिफ्ट असते. तर लिफ्ट मध्ये समजा लिफ्ट आहे तर एका कॉर्नर मध्ये आपल्याला बटन दिलेले असतात. तर त्या बटनवर काय दिलेलं असते? इथं वन दिलेला आहे, इथे टू दिलेला आहे, इथे थ्री दिलेला आहे, इथे बटनवर दिलेला आहे तुम्हाला झिरो, इथे बटनवर दिलेला आहे तुम्हाला मायनस वन आणि इथे बटनवर दिलेला आहे तुम्हाला मायनस टू. म्हणजे काय होतं, झिरोला ज्यावेळेस असतो आपण त्यावेळेस ग्राउंड फ्लोअरला असतो आणि ज्यावेळेस तुम्ही वरती जाता तोपर्यंत तिथे काय होतं, एक एक ऍड होत जातात वन टू थ्री फोर. पण मग ज्यावेळेस तुम्ही खाली जाता ग्राउंड फ्लोअरच्या तर मग minus one minus two minus three हे झाले तुमचे बेसमेंटचे फ्लोअर झाले. तर मग हे नंबर कुठून आले? तर मग ह्या नंबरसाठी एक नवीन सिस्टीम डेव्हलप झाली आहे नंबर सिस्टीम मध्ये, त्याला म्हणतात इंटीजर.
इंटीजर्स. ठीक आहे, याला काय म्हणायचं? इंटीजर्स. आणि हे इंटीजर्स कशाने डिनोट केले जातात? झेड न डिनोट केले जातात. म्हणजे डिनोट कशाने केले जातात असा बी प्रश्न येतात. What is the representation of. तर तुम्ही जर नंबर लाईन काढली तर नंबर लाईनवर आपण कसे डिनोट करणार आहे? मग हे जर तुमचा इथे झिरो असेल तर इकडे काय असतो तुमच्यावाला? प्लस वन, प्लस टू, इकडे three, four, five up to infinity, plus infinity. हा, मग हे जे मायनस असतात ते या साईडला चालतात, minus one, minus two, minus three up to minus infinity पर्यंत, या साईडला ते मायनस इन्फिनिटी पर्यंत जातात. तर हा सेट जो आहे याला असं लिहिता येईल आपल्याला zero plus minus one plus minus two plus minus three असं करत करत प्लस मायनस इन्फिनिटी. म्हणजे ह्याच्या सर्वच आले, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सगळे नंबर आले. आणि सगळे कसे आहेत? काउंटेबल नंबर आहे. तर या काउंटेबल नंबरला काय म्हटलेलं आहे मग या टाईपच्या की ज्यामध्ये फ्रॅक्शन नाहीये त्याला इंटीजर्स म्हटलेलं आहे. आणि याच्यात स्मॉलेस्ट आणि लार्जेस्ट इंटीजर कुठला असणार आहे? स्मॉलेस्ट असणार मायनस इन्फिनिटी, इकडे सगळ्यात ह्या नंबर तुमचे लहान लहान होत चालले तर, आणि लार्जेस्ट असणार आहे हा एक्झिस्ट करत नाहीये. ठीक आहे, इन्फिनिटी आणि मायनस इन्फिनिटी एक्झिस्ट करत, अनंत म्हणता येईल त्याला आपल्याला. तर हे झाले इंटीजर्स. आता इंटीजर्स नंतर पुढचा पार्ट येतो फ्रॅक्शनचा. पण फ्रॅक्शनच्या अगोदर आपण इंटीजर अजून दोन पार्टमध्ये डिव्हाइड झालेले आहेत, तर ते कोणते पार्ट आहेत ते बघूया. आता त्याच्यात मध्ये येतात तुमचे even number आणि odd number. आता even number कशाला म्हणायचं आणि odd number कशाला म्हणायचं हे आपण बघूया. ठीक आहे, हे झाले इंटीजर्स. तर आता या दोन्हीच्या मध्ये पण एक नंबर असणार आहे बरं का. झिरो आणि वनच्या मध्ये काय असणार आहे? वन बाय टू, म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह, म्हणजे डेसिमल नंबर आला, तो फ्रॅक्शन आला. तर तो इंटीजर मध्ये मोडत नाही, त्याच्यासाठी वेगळी सिस्टीम आहे, ती आपण बघणार आहोत पुढे चालून. अगोदर आपण इव्हन आणि ऑड बघूया. ठीक आहे, तर even number, ठीक आहे, ज्या नंबरला दोन न परफेक्ट डिवाइड होतं, ठीक आहे, अशा नंबरला काय म्हणायचं? Even number. म्हणजे कसे? पहिला पॉइंट काय, हम्म Which are divisible by two, ठीक आहे, divisible by two, completely divisible by two, ठीक आहे, कम्प्लिटली डिव्हिजिबल बाय टू अशा नंबरला म्हणजे रिमाइंडर काय येणार तुमच्यावाला? रिमाइंडर म्हणजे बाकी झिरो उरती. ज्यावेळेस तुम्ही दोन न डिवाइड करता कुठल्याही नंबरला तर बाकी झिरो उरत असेल म्हणजे रिमाइंडर झिरो येत असेल तर अशा नंबरला even number म्हणायचं. किंवा दुसरा पॉइंट, ज्या नंबरच्या युनिट प्लेसवर युनिट प्लेसवर झिरो असेल, टू असेल, फोर असेल, सिक्स असेल, एट असेल, अशा नंबरला काय म्हणायचं? even number म्हणायचं. मग एक्झाम्पल जर घ्यायचे ठरले इव्हन नंबरचे तर मी एक्झाम्पल घेतो फोर्टी एट. तर युनिट प्लेसवर एट आहे म्हणजे हा नंबर काय झालेला आहे तुमचा even number. फोर्टी घ्या, युनिट प्लेसला फोर आहे, हा नंबर काय झाला तुमचा even number. ट्वेंटी घ्या, युनिट प्लेसला झिरो आहे, तर हा नंबर काय झाला तुमचा even number. आता दोन क्रायटेरिया दिले आपण ओळखायचे कसे तर, म्हणजे एकक स्थानी आठ दोन झिरो चार सहा आठ असेल म्हणजे zero two four six eight असेल युनिट प्लेसला, तर अशा नंबरला even number म्हणायचं. आणि दुसरा criteria completely divisible by two असेल तर, म्हणजे बघा आता आपण इथं समजा आपण वन वन फाईव्ह सिक्स हा मोठा नंबर घेतला, आता याच्या युनिट प्लेसला सिक्स आहे म्हणजे इथे सिक्स आहे, म्हणजे हा काय झाला तुमचा even number. किंवा मग कम्प्लिटली टू न डिवाइड व्हायला पाहिजे. आता याला जर टू न आपण डिवाइड केलं तर परफेक्ट डिव्हिजन होतं आणि भाग बसतो चोवीसचा, म्हणजे ट्वेंटी फोर न डिवाइड होतं आणि रिमाइंडर काय होतं झिरो, म्हणजे कम्प्लिटली डिवाइड झालं टू न. इथे पण तेच होणार, कम्प्लिटली डिवाइड होणार टू न, म्हणजे सेवनचा भाग बसतो, रिमाइंडर झिरो उरतो. इथे पण टू न डिवाइड केलं तर दहाचा भाग बसतो, रिमाइंडर झिरो येतो. आणि इथे जरी आपण टू न डिवाइड केलं तर डिव्हिजन केल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे किती पडतात ते डिवाइड केलं तर डिव्हिजन केल्याच्या नंतर आपल्याला पाचशे अठ्ठ्याऐंशी दुनी अकराशे छप्पन रिमाइंडर झिरो मिळतो. तर ठीक आहे, इथे पण परफेक्ट डिव्हिजन होतं, युनिट प्लेसला सिक्स आहे, याच्यामुळे हे सगळे even number आहे. तर सिम्पल आहे, even number ओळखायचे असतील तर निगेटिव्ह पण असू शकतात बरं का, असं काही नाही. मी पॉझिटिव्हचे एक्झाम्पल घेतले, मायनस थर्टी सिक्स असला तरी हा even number आहे, minus forty four, minus two, minus six, minus twenty four, minus twenty eight, हे सगळे नंबर काय आहेत तुमच्यावाले इव्हन. युनिट प्लेसला आठ आहे, सहा आहे, चार आहे, युनिट प्लेसला एट आहे, सिक्स आहे, फोर आहे, फोर आहे, झिरो. तर या टाईपमध्ये. आता दुसरा पार्ट येतो तुमच्यावाला Even number झाल्यावर odd number. ठीक आहे, तर odd number कुठले असतात? ठीक आहे, even number काय असतात? युनिट प्लेसला zero two four six eight असेल तर इथं जर युनिट प्लेसला वन थ्री फाईव्ह सेवन आणि नाईन हे नंबर जर युनिट प्लेसला येत असतील तर त्या नंबरला काय म्हणायचं? odd number म्हणायचं. ठीक आहे, आणि दुसरा एक तुम्हाला ओळखण्यासाठी क्रायटेरिया सांगतो की जर परफेक्ट डिव्हिजन होत नसेल, not completely divisible by two, two न जर परफेक्ट डिव्हिजन होत नसेल म्हणजे रिमाइंडर झिरो येत नसेल तर त्या नंबरला पण काय म्हणू शकता तुम्ही? odd number म्हणू शकतात. म्हणजे even number सोडून दिले तर बाकीचे सगळे नंबर कसे आहेत? Odd number. आता जर एक्झाम्पल घ्यायचं ठरलं तर हे तर नंबर तुमच्यावाले ऑड आहेतच, कारण याला टू न डिवाइड होत नाही, याला होत नाही परफेक्टली, याला होत नाही, याला होत नाही, याला होत नाही. म्हणजे हे सगळे काय आहेत तुमच्यावाले? odd number आहेत. आणि हे नंबर जर युनिट प्लेसला येत असतील तर त्या अशा सगळ्या नंबरला काय म्हणायचं? Odd number. म्हणजे इलेव्हन घ्या, मायनस इलेव्हन घ्या, परत तुम्ही कुठला नंबर घेऊ शकता? मायनस सेव्हन्टी घेऊ शकता, सेव्हन्टी सेव्हन घेऊ शकता, मायनस सेव्हन्टी वन घेऊ शकता, नाईन्टी थ्री घेऊ शकता, सिक्स्टी नाईन घेऊ शकता. युनिट प्लेसला नाईन आले, युनिट प्लेसला वन आला, युनिट प्लेसला वन आला, इथे सेवन आला युनिटला, इथे सेवन आला, इथे वन आला, इथे नाईन आला, इथे थ्री आला. म्हणजे याच्यातले नंबर युनिट प्लेसला आले तर हे सगळे नंबर कसे येतात तुमच्यावाले? एक्झाम्पल जर घेतलं तर odd number आहे. तर odd number ओळखायसाठी निगेटिव्ह पॉझिटिव्ह त्याच्यात काही फरक पडणार नाही. युनिट प्लेसला कुठला नंबर आहे यापैकी जर एक नंबर असेल तर अशा नंबरला काय म्हणायचं? odd number म्हणायचं. तर आज आपण इथपर्यंत बघितलंय, तर हे व्यवस्थित ध्यानात ठेवा. तुम्हाला even number odd number ओळखता आले पाहिजे, इंटिजर्स ओळखता आले. हे सगळे इंटिजर्स असतात, इंटिजर मधलेच दोन पार्ट केले आपण, इव्हन नंबरचे आणि ऑड नंबरचे. आता झिरो कसे कुठे मोडेल? हम्म? हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडतो. झिरो ऑडमध्ये मिळेल, ऑडमध्ये असेल का इव्हनमध्ये असेल? तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण ते सांगू तुम्हाला, पण तुम्ही तोपर्यंत सर्च करता. तर याचे दोन पार्ट बघितले आपण. काय काय बघितलं आज? Even number, odd number, integer, whole number आणि natural number, एवढे पार्ट बघितले आपण number system मधले. पुढचे येणारे जे पार्ट आहेत आपल्यावाले ते फ्रॅक्शनशी रिलेटेड असणार आहे, रिअल नंबर असणार आहे, रॅशनल नंबर असणार आहे, इरॅशनल नंबर असणार आहे, कॉम्प्लेक्स नंबर असणार आहे. तर ते आपण बघणार आहे पुढच्या पार्ट टू मध्ये. चालेल, तर आज थांबूया इथे.